जर आपली हाडे आतून पोकळ झाली तर चालताना पाय किंवा गुडघे दुखतात, अचानक बॅलन्स जातो, कमी वयातच मणक्यात गॅप पडते, पन्नाशीलाच दात खराब होतात. पण हे सर्व त्रास थांबवण्यासाठी निसर्गाने आपल्याला असा एक चमत्कारिक पदार्थ दिला आहे जो सर्वांच्या घरी असून पण आपल्याकडून कधी योग्य पद्धतीने खाल्ला जात नाही. बरेच जण खायचा प्रयत्न सुद्धा करतात, पण हा पदार्थ नुसता खाऊन काही फायदा होत नाही, तर हाडांच्या मजबूतीसाठी त्याला खायची एक विशिष्ट पद्धत असते. आजच्या व्हिडिओमधून आपण शंभर वर्षांपर्यंत मजबूत हाडं मिळवण्यासाठी, शरीरातून वात बाहेर काढण्यासाठी या पदार्थांचा नेमका कसा वापर करायचा हे बारकाईने समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण अनेक जणांची हाडं चाळीशी नंतर वेगाने ठिसूळ होतात आणि मग छोट्याशा धक्क्याने हाडांचं फ्रॅक्चर होतं. हाडं कमकुवत झाल्यावर माणूस शक्तिहीन बनतो. पण मित्रांनो, आता चिंता करायची गरज अजिबात नाहीये, कारण आज ज्या पदार्थांबद्दल आपण बोलतोय त्याने फक्त हाडच मजबूत होणार नाहीत, तर कोणत्याही प्रकारचा संधिवात मुळापासून बरा होईल. आणि हा बहुचर्चित पदार्थ म्हणजे तीळ. पण तीळ नुसते खाऊन काहीही फायदा होत नाही. आपल्यापैकी बरेच जण वर्षानुवर्ष तीळ खात असतात, पण तरीही त्यांच्या हाडांचा त्रास बरा होत नाही. याचं कारण हाडांच्या आजारांसाठी तीळ नेमके कसे खायचे हे कोणालाच माहिती नसतं. तिळांमध्ये खास प्रकारचा अल्कोलाइड नावाचा घटक असतो, जो अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीजने समृद्ध असतो. हा घटक सांध्यांची सूज आणि वेदना वेगाने कमी करतो. पण तीळ नुसतेच खाऊन हा घटक आपल्याला मिळत नाही. तिळाचा नेमका उपयोग जाणण्यासाठी आपल्याला हजारो वर्ष मागे आयुर्वेदाच्या सुवर्ण काळात जावं लागेल. आयुर्वेदामध्ये तिळांचा शंभर टक्के फायदा मिळवण्यासाठी एक प्राचीन पद्धत सांगितली आहे. या पद्धतीने तीळ खाल्ल्यास आपल्याला चालताना, जिने चढउतार करताना, कोणतीही हालचाल करताना ज्या वेदना होतात त्यांमध्ये खूप आराम मिळतो. तिळांमध्ये मूत्र संग्रहणीय गुण असल्याने तीळ खाल्ल्यास वारंवार लघवी होण्याचा त्रास पण कमी होतो. आज आपण तीळ खायची सर्वोत्तम पद्धत जाणून घेणार आहोत, पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि जीवन ऊर्जा चॅनेलला सबस्क्राईब करा. शंभर ग्रॅम पनीरमध्ये दोनशे मिलीग्रॅम कॅल्शियम असतं, पण शंभर ग्रॅम तिळांमध्ये जवळपास एक हजार मिलीग्रॅम म्हणजेच पनीरपेक्षा पाच पट जास्त कॅल्शियम असतं. तीळ हे दोन प्रकारचे असतात, काळे आणि पांढरे. काळ्या तिळांमध्ये पांढऱ्या तिळांपेक्षा थोडं जास्त कॅल्शियम सापडतं. पण तीळ खाताना एक काळजी घ्यायची असते. जर तुमची प्रकृती उष्ण असेल तर एक चमच्याच्या वर तीळ अजिबात खाऊ नका. तीळ खाताना बरेच लोक एक मोठी चूक करतात, ती म्हणजे तीळ पूर्णपणे चावून न खाणं. तीळ आकाराने खूप छोटे असल्यामुळे दहा पंधरा वेळा चावल्यावर आपल्याला असं वाटतं की तीळ चावले गेले आहेत आणि आपण तो घास गिळतो, पण ही चूक अजिबात करू नका. तिळाचा प्रत्येक घास कमीत कमी साठ वेळा तरी चावला गेला पाहिजे. जर आपण तीळ चावून चावून खाल्ले नाहीत तर दुसऱ्या दिवशी टॉयलेटच्या द्वारे सर्व तीळ न पचताच शरीराच्या बाहेर पडतात आणि तीळ खाल्ल्याचा शरीराला शून्य फायदा होतो.
आज जो आपण तीळ खाण्याचा फॉर्म्युला समजून घेणार आहोत त्याने सांध्यांची सूज कमी होते आणि सांध्यांमधलं वंगण वाढतं, ज्यामुळे आपल्या हाडांचं एकमेकांवर होणारं घर्षण थांबतं. तीळ आपल्या सांध्यातील खराब कुर्च्याला पण रिपेअर करतात. त्यामुळेच पूर्वीच्या काळी आपली आजी वगैरे भाकरी बनवताना वरून तीळ टाकायची. महाराष्ट्रात तर बऱ्याच ठिकाणी तीळ टाकून वांग्याची भाजी बनवतात. ज्यावेळेस थंडी चालू होते, शरीरात वात वाढतो, अशा वेळेस प्राचीन काळापासून भारत देशात थंडीच्या महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात तीळ खाण्याची पद्धत होती. आजही आपण संक्रांतीला जे तिळगुळ वाटतो हा याच प्राचीन प्रथेचा शिल्लक अवशेष आहे. आयुर्वेदामध्ये तिळाचं वर्णन सर्वात प्रभावी वातनाशक असं केलं आहे. आयुर्वेदानुसार वात हा त्रिदोषांपैकी सर्वात महत्त्वाचा दोष असतो. वाताचा शब्दशः अर्थ वारा किंवा हवा असा होतो. हवा ज्याप्रमाणे पोकळ असते त्याप्रमाणेच शरीरात वात वाढल्यावर हाडही आतून पोकळ होतात. आधुनिक भाषेत हाडांमधील या पोकळीला ऑस्टिओपोरोसिस असं म्हणतात. तुम्ही जर हाडांना झूम करून बघितलं तर त्यांची रचना एखाद्या जाळीप्रमाणे असते. या जाळीतील छिद्र जेवढी मोठी असतात तेवढी हाडांमधली पोकळी जास्त असते आणि त्याच्या उलट हाडांमध्ये जेवढ्या अधिक प्रमाणात कॅल्शियम असतं तेवढ्याच जास्त प्रमाणात छिद्र भरलेली दिसतात. वात हा असा एक दोष आहे जो हाडांमध्ये कॅल्शियमला टिकूनच देत नाही, त्यामुळे वयानुसार हाडं जास्तीत जास्त पोकळ बनत जातात. बहुतांश व्यक्तींमध्ये वातदोषाची कारणे अनुवंशिक असतात, पण बऱ्याच वेळा वेळी जेवण करणे, जेवणामध्ये तुपाचा अभाव, जास्त वेळ उपाशी राहणं, सतत चहा कॉफी पिणं, कमी झोपणं, जास्त विचार करणं, तिखट आणि मसालेदार खाणं, केसांना कधी तेल न लावणं, जास्त प्रवास करणं, सारखं सारखं फॅन खाली बसणं या गोष्टींमुळेही शरीरात वात असंतुलित होतो. मजबूत हाडांसाठी शरीरात कधी वात वाढून द्यायचा नसतो आणि वात कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी फक्त तीळ खायचेच नसतात तर तिळाच्या तेलाचाही वापर करायचा असतो. तिळाचं तेल नेमकं कशा पद्धतीने वापरायचं असतं हे जाणून घ्यायच्या आधी आपण एका महत्त्वाच्या गोष्टीवर डिस्कस करूया. आज भारतात गुडघे आणि मणके झिजणे हा एक राष्ट्रीय आजार बनला आहे. पण हे त्रास एवढे सिव्हिअर व्हायचं नेमकं कारण काय आहे? प्रत्येक घरात आज एक तरी मणक्याचा किंवा सायटिकाचा नाही तर गुडघ्याचा त्रास असलेला पेशंट आपल्याला सापडतोच. पूर्वीच्या काळी सत्तरीला होत असलेले हाडांचे आजार आता चाळीशीलाच दिसायला लागले. अनेक डॉक्टरांकडून ऑपरेशन एवढे सर्रास सुचवले जात आहेत की हॉस्पिटल ओसांडून व्हायला लागले. पुण्यामध्ये दीनानाथ सारख्या हॉस्पिटलमध्ये गुडघ्याच्या ऑपरेशनसाठी तीन तीन महिन्यांची वेटिंग असते. आणि आपण आजूबाजूला बघतोच की अनेक व्यक्तींच्या हाडांचं ऑपरेशन झाल्यानंतर तर त्यांची अवस्था अजूनच वाईट होते. त्यामुळेच या सर्व प्रॉब्लेमवर नैसर्गिकरित्या मात करण्यासाठी जीवन ऊर्जा चिकित्सालयाने नी रिजनरेशन आणि स्पाइन करेक्शन हे दोन प्रोग्राम विकसित केले आहे. आणि या दोन्ही प्रोग्राममध्ये platelet rich plasma cartilage regeneration therapy हा एक असा उपचार आहे ज्यांच्या मदतीने शेकडो व्यक्तींचे मणके आणि गुडघे व्यवस्थित होऊन कॉम्प्लिकेटेड ऑपरेशन टळलं आहे.
जर तुमच्या ओळखीमध्ये कुणाला खरंच गुडघ्याचा किंवा मणक्याचा असह्य त्रास असेल आणि त्या व्यक्तीला बरं होण्याचा योग्य पर्याय मिळत नसेल तर त्याला एकदा तरी या नंबरला फोन करायला सांगा आणि जीवन ऊर्जाला भेट द्यायला सांगा. आता आपण व्हिडिओकडे वळूयात आणि तीळ तेल कसं वापरायचं हे बारकाईने समजून घेऊयात. ज्या पद्धतीने गाडी नीट चालण्यासाठी जर दर तीन महिन्यांनी तिच्यात ऑइल टाकतात, फॅक्टरीमध्ये मोठ्या मोठ्या मशीन स्मूथली चालण्यासाठी त्याच्यात ग्रीस टाकतात, त्याच पद्धतीने आपली हाडं नीट चालण्यासाठी शरीराला वंगणाची गरज असते. तिळाचं तेल हे वाताच्या एकदम उलट स्निग्ध, जड आणि उष्ण असल्यामुळे वात प्रकृतीच्या व्यक्तीने नियमितपणे तिळाच्या तेलाने अभ्यंग केलं पाहिजे. अभ्यंग म्हणजे शरीराला तेल मुरवणे. ज्यावेळेस आपण शरीरामध्ये तेल चोळतो त्यावेळेस कोरडेपणा तर कमी होतोच, पण तेल चोळताना जी उष्णता तयार होते त्यामुळे वातामुळे आलेला थंडपणा पण कमी होतो. आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षांपूर्वीच थंडीच्या दिवसांमध्ये तिळाच्या तेलाने मॉलिश करायला सांगितलं होतं. आजही याचे अवशेष म्हणून आपण दिवाळीच्या पहिल्या दिवशी उटणं आणि तेल लावून अभ्यंग स्नान करतो. वात घालवण्यासाठी दररोज किंवा कमीत कमी आठवड्यातून तीन वेळा तरी लाकडी घाण्यावरच्या तिळाच्या तेलाने नीट मसाज केली पाहिजे. त्या तेलात गवती चहा आणि पुदिना यांचं तेल मिसळल्यास असा अशा तेलाचा डबल फायदा होतो. त्याचबरोबर तेल चोळताना ते नेहमी हृदयाच्या दिशेने चोळलं पाहिजे. अशा मसाजमुळे त्वचा आणि हाडांमध्ये पुन्हा वंगण तयार होईल. पुढचा उपाय आहे नसांमध्ये अडकलेला वात घालवण्यासाठी अत्यंत इफेक्टिव्ह असं गंडूश. आपल्या तोंडामध्ये हिरड्यांच्या आजूबाजूला असंख्य सूक्ष्म नर्व्स पसरलेले असतात. गंडूशमध्ये तोंडामध्ये तिळाचं तेल घेऊन दहा मिनिटं जिभेने हिरड्यांच्या आजूबाजूला फिरवायचं आहे. याने रक्तवाहिन्यांमध्ये अडकलेला वात संपून व्हेरिकोज वेन्स सारखे त्रास बरे होतात. दहा मिनिटांनंतर हे तोंडातलं तेल थुंकून टाकायचं आहे. वातदोष मुळापासून घालवण्यासाठी आयुर्वेदामध्ये बस्ती म्हणजेच तिळाच्या तेलाचा एनिमा सांगितला आहे. बस्ती ही पंचकर्माच्या पाच प्रमुख प्रक्रियांपैकी एक प्रक्रिया आहे. त्याशिवाय सकाळी आंघोळ केल्यानंतर आपल्याला तिळाचं तेल आपल्या बोटांवर घेऊन आपल्या दोन्ही नाकांमध्ये, कानांमध्ये आणि बेंबीमध्ये चोळायचं आहे. त्याने आपल्या शरीराच्या आतमध्ये जाणाऱ्या सर्व मार्गांना वंगण मिळतं आणि शरीराच्या आतमध्ये अडकलेला वात बाहेर पडतो. आपण वात प्रकृतीचे आहोत की नाही हे ओळखणं तर खूप सोपं असतं. वात प्रकृतीच्या व्यक्तीचे शरीर हे कायम थंड असतं. त्याचबरोबर वयाच्या पंचवीस सव्वीस वर्षापर्यंत असा व्यक्ती एकदम बारीक किडकिडीत असतो. अशा व्यक्तीला फिरायला आणि गप्पा मारायला खूप आवडतं व त्या व्यक्तीचं मन खूप चंचल आणि अस्थिर असतं. जर या चारपैकी तीन लक्षणं जरी तुमच्यात असतील तर दाट शक्यता आहे की तुम्ही वात प्रकृतीचे आहात. आता आपण समजून घेणार आहोत ती आयुर्वेदिक पद्धत ज्या पद्धतीने जर आपण तीळ खाल्ले तर सर्व प्रकारचा वात नष्ट होऊन तिळांचा शंभर नाही तर तीनशे टक्के फायदा शरीराला मिळतो. आयुर्वेदानुसार तीळ हे नुसते खाल्ले किंवा भाजून खाल्ले तर त्याचा खूप लिमिटेड फायदा होतो, पण त्याच तिळांना यष्टी मधु क्वाथाची भावना दिली तर हे तीळ हत्तीप्रमाणे बलवान होतात.
तिळाचा प्रभाव अनेक पटींनी वाढवण्यासाठी आपल्याला मिक्सरमध्ये तीळ बारीक करून त्यांना यष्टी मधु क्वाथाची भावना द्यायची असते. आता हे कसं करायचं हे नीट समजून घ्या, कारण काम थोडं कष्टाचं आहे, पण या उपायाच्या नियमित वापराने हाडांमध्ये कमी असलेलं वंगण पुन्हा बनतं, हाडांमध्ये कार्टिलेज पुन्हा व्यवस्थित आणि दुरुस्त होतं, हाडांच्या त्रासांपासून आपली कायमची सुटका होते. फक्त आठ दिवस याचा वापर करा, तुमच्या लक्षात येईल की सकाळी उठल्यावर जो गुडघा कडक असायचा तो आता लवचिक झालाय, आखडलेले सांधे मोकळे झालायत, पायांवरची सूज उतरली आहे. आयुर्वेदामध्ये भावना याचा अर्थ होतो औषधाला विशिष्ट द्रव पदार्थाची प्रक्रिया करून त्याचे गुण वाढवणे. यष्टी मधु क्वाथाची भावना तिळाला देण्यासाठी आपल्याला खालील प्रक्रिया कराव्या लागतील, नीट समजून घ्या. स्टेप वन, शंभर ग्रॅम तीळ घेऊन त्यांना मिक्सरमध्ये थोडं बारीक करा आणि त्यानंतर त्या तिळांना एका भांड्यात काढून ठेवा. स्टेप टू, अर्धा लिटर पाणी घेऊन त्यात शंभर ग्रॅम यष्टी मधु चूर्ण टाका. हे मिश्रण गॅसवर ठेवून मंद आचेवर उकळून उकळून निम्म होईपर्यंत आटवा. निम्म झालेलं मिश्रण गाळणीच्या साहाय्याने किंवा फडक्याच्या साहाय्याने गाळा. गाळलेलं लिक्विड म्हणजे यष्टी मधु क्वाथ. आता मगाशी बारीक केलेल्या तिळांमध्ये हे यष्टी मधु क्वाथ टाका आणि पुन्हा हे मिश्रण जे आहे गॅसवर ठेवा. मंद गॅसवर सतत हलवत हलवत तिळांमधलं पाणी आटून द्या आणि तीळ पुन्हा कोरडे होऊन द्या. आता हे कोरडे झालेले तीळ म्हणजेच प्रथम यष्टीमधु भावना मिळालेलं तीळ चूर्ण. आता हे चूर्ण चार पटीने ताकदवान करण्यासाठी आपल्याला ही प्रक्रिया अजून दोन वेळा रिपीट करायची आहे. पुन्हा अर्धा लिटर पाणी घ्या, शंभर ग्रॅम यष्टीमध्ये चूर्ण घ्या, त्यांना मंद गॅसवर गरम करून अर्ध पाणी आटवा. त्यानंतर तयार झालेल्या मिश्रणातून हा क्वाथ गाळून घ्या. गाळलेला क्वाथ पुन्हा आधीच्याच तिळाच्या चूर्णात टाका. आता पुन्हा हे मिश्रण मंद गॅसवर ठेवून हलवत हलवत तीळ कोरडे होऊन द्या. आता आपल्याकडे दोन यष्टीमधु भावना मिळालेलं चूर्ण तयार झालं. आता हीच प्रक्रिया आपल्याला पुन्हा तिसऱ्यांदा करायची आहे आणि मग आपल्याकडे खऱ्या अर्थाने जगातल्या कुठल्याही औषधांपेक्षा इफेक्टिव्ह असं वातविनाशक कॅल्शियमने भरपूर असलेलं अद्वितीय तिळाचं चूर्ण तयार होईल. अनेकांची सकाळी उठल्यानंतर पायाची हाडे जॅम होतात, चार पावलं टाकणं पण अवघड होतं. त्यासाठी डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर पण योग्य मार्गदर्शन करण्याऐवजी खूप सारी महागडी औषधे लिहून देतात. पण अशा पद्धतीने बनवलेलं तिळाचं चूर्ण वापरल्याने हाडांसाठी वर्षानुवर्ष घेत असलेल्या औषधापासून तर आपल्याला मुक्ती मिळालेच, पण सांधे बदलण्याचं घातक ऑपरेशन पण टळेल. आता प्रश्न येतो की हे औषध नेमकं खायचं कसं? तुम्ही हे तयार झालेलं तिळाचं चूर्ण मधामध्ये व्यवस्थित मिक्स करून सकाळी एक चमचा, दुपारी एक चमचा आणि रात्री एक चमचा अशा पद्धतीने जेवणानंतर घ्यायचं आहे.
जर तुम्हाला डायबिटीज असेल तर मधाऐवजी गाईच्या तुपाचा वापर केला पाहिजे. तर मार्केटमध्ये कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात गेल्यावर वेगवेगळ्या कंपन्यांचं यष्टीमधू क्वाथ मिळतं. लक्षात घ्या, आपल्याला यष्टीमधू काढा घ्यायचा नाहीये तर यष्टीमधू क्वाथ घ्यायचा आहे. काढा आणि क्वाथ याच्यामध्ये मोठा फरक आहे. हे क्वाथ घरी आणून फक्त तिळाच्या पावडरमध्ये टाकून आटवून आटवून आपण हे चूर्ण अर्ध्या मेहनतीमध्ये पण तयार करू शकतो. यष्टीमधू हाडांच्या विकारांवर एक चमत्कारी औषध आहे. यष्टीमधू वापरल्याने अन्नातून मिळालेलं कॅल्शियम हाडांच्या पोकळीपर्यंत पोहोचलं जातं, हाडांमधलं इन्फ्लमेशन कमी होतं आणि अस्थिधातू पुन्हा बळकट होतो. हाडांच्या झिजलेल्या पेशींची पुन्हा सुधारणा होते, त्यांची पुनरुज्जीवन होते. संधिवातामुळे सकाळी उठल्या उठल्या हाडे गोठल्यासारख्या वेदना होतात, अशा व्यक्तींसाठी तर हा व्हिडिओतला उपाय म्हणजे एक वरदान आहे. मित्रांनो, असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर गुडघे झिजले असतील, स्लिप डिस्क, सायटिका किंवा गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं असेल तर एकदा तरी पुणे येथील जीवन ऊर्जा अस्थि चिकित्सालयात येऊन गुडघे आणि मणक्यांसाठी विशेष रूपाने बनलेले प्लेटलेट रिच प्लाझ्मा हे उपचार करून घ्या. साल दोन हजार नऊ पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो रुग्णांवर या ट्रीटमेंटने विना औषधी यशस्वी उपचार झाले आहेत. स्क्रीनवर तुम्हाला बऱ्या झालेल्या अनेक पेशंटचे फोटो दिसत असतील. ऑपरेशन करण्याआधी जर तुम्ही हे उपचार केले तर हजारो लोकांप्रमाणे तुम्हाला या ट्रीटमेंटचा सर्वोत्तम फायदा होईल. व्हिडिओ थांबवण्याच्या आधी आपण अशाच एका पेशंटचा अनुभव ऐकूया.
नमस्ते, मी विजया कुलकर्णी. मला गुडघ्याचा खूप त्रास होत आहे का. त्यानंतर मी यूट्यूबवर या सरांचं साळून सचिन स सुजित साळुंके सरांचं मी पाहिलं यूट्यूबवर. त्या अनुषंगाने मी इथं आले तर मला त्यांनी पी आर पी ट्रीटमेंट दिली आणि त्याच्यामुळे मला खूप छान फरक पडला. तर मला खूप छान वाटते.
पहिले काय कसं त्रास व्हायचा तुम्हाला?
पहिला गुडघा माझं म्हणजे मी थोडीशी वाकडी चालायला लागले होते, थोडासा दुखायचा गुडघा. आता मला छान चालता येते.
अ, म्हणजे कसं चालायचं दाखवता का पहिले?
त्यांचं झालं की बोला,
नका नका, ते व्हिडिओ निघणार आहे.
यस.
पाय असा वाकत नव्हता, फेकत चालायचा.
हे चाललंय.
आणि आता कसे चालतात?
रील्स रील्सच रील्सच चाललंय.
आता म्हणजे नैसर्गिक चालल्यासारखं वाटायला लागलं.
हम्म.
चार चार.
आणि हळू हळू चालायचं नाहीये.
झोप.